सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेशू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज जायचं होतं सासरवाडीला, म्हणून बॅग भरायला घेतली बायकोनी. बॅग भरताना ह्या बायका काय ना काय वस्तू विसरतात, तसंच यांनी पट्टा पण विसरला, पण माझ्या लक्षात असल्यामुळं तो पट्टा मी घेतला, गारगार फिरवला आणि बॅगेत टाकला. त्याच्यानंतर घरातल्या सगळ्या गोष्टी बंद केल्या. तुम्ही पण चेक करत जावा की सगळं बंद केलं आहे का. बंद केलं, कुलूप लावलं. कुलूप लावल्याच्या नंतर ना बायकोला एक तर उशीर झाला होता, त्याच्यामुळे बायको ऑलरेडी माझ्यावर चिडली होती, कारण आम्हाला खूप सकाळी लवकर निघायचं होतं. मग राजलक्ष्मीला आंघोळ घातली. राजलक्ष्मीला आंघोळ घातल्याच्या नंतर ना मग राजलक्ष्मीचं पाया पडलो आणि चला म्हणल्याच्या नंतर घरात राहिली चावी, गाडीची चावी राहिली घरात, म्हणून परत घरात गेलो तर बायकोचा डबा बी घरात राहिला होता बांगड्यांचा, म्हणून ते घेतला. परत घराला कुलूप लावलं. तर मग आमच्या शेजारचा आरुष बायकोला आवाज देत होता, मग ती त्याला भेटली आणि त्याच्यानंतर ना म्हटलं आता चला, कारण की खूप उशीर झाला होता, कारण की 6 डिसेंबर असल्यामुळं भावाचा बड्डे पण होता, मावशीच्या मुलाचा. आणि मग आम्ही पहिला केक घेतला बावधनला जाऊन. केक घेतल्याच्या नंतर त्याच्या घरी गेलो. घरी गेलो, भाईच्या नुकतीच आंघोळ झाली होती, दरवाजा उघडला आणि हे बघा आला. आल्याच्या नंतर ना मग मामाचा मुलगा बी तिथं आला होता. मग त्यांनी कॅन्डल पेटवली आणि मग काय, happy birthday to you, happy birthday Sushil, असा सगळ्यांनी गजर केला. आणि मग आम्ही म्हटलं आता बाय, आम्ही आता निघतो. मग काय मारला स्टार्टर आणि निघालो ना बाई. निघाल्याच्या नंतर ना हायवेला गेलो, मग काय साडू आणि मेहुणी पुढंच वाट बघत होते आपले छोटी शिर्डी शिरगाव तिथं. मग पिल्लूला भेटलो, सगळ्यांना भेटून चला म्हणलं गाडीत बसवलं आणि मग निघालो. लोणावळ्याच्या दिशेने निघताना लोणावळ्याच्या थोडं पुढं आले उताराला एक दुकान लागतं, म्हणजे सगळेच मगनलाल चिक्कीचे दुकान आहेत, पण हे जे दुकान आहे आता तुम्हाला जे बंद दिसतंय बघा, हे पिवळ्या पिवळ्या पिवळं दुकान आहे ना तिथं, तर त्या दुकानामध्ये 25% ते 30% तुम्हाला ऑफ भेटतो कुठल्याही गोष्टी घेतल्याच्या नंतर ना. तर नक्की तिथे गेल्यावर तुम्ही जात जा, उतारालाच ते दुकान आहे. नेक्स्ट टाईमला मी त्या दुकानाची पण व्हिडिओ तुम्हाला काढून दाखवेन. सेकंड, आम्ही खंडाळ्यात आलो. खंडाळ्यात सगळे म्हणले की आपण तिथं थांबू म्हणून, व्ह्यू बघायचा होता सगळ्यांना. तर म्हणलं ठीक आहे, पण आता थांबायला एवढ्या उन्हामध्ये, पण खूप दिवसानंतर आलो म्हणून आम्ही चौघही थांबलो आणि व्हिडिओ फोटो काढायला सुरुवात केली. पण हा भरपूर वेळा जेव्हा थंडी असते पलीकडला डोंगर दिसतच नाही, पण यावेळेस सगळं दिसत होतं. आणि तेच झाले प्रदूषणामुळं काय थंडीन काय सगळं वाट लागून गेली. विंटर हा आपल्यापाशी जास्त राहिलेलाच नाही, त्यामुळं दोनच ऋतू आहेत, एक उन्हाळा आणि एक पावसाळा. त्याच्यानंतर ना मग काय एन्जॉय करत होतो. एन्जॉय करताना उंट दिसला. उंटावर बसायचं म्हणल्याच्या नंतर ना आमची पिल्लू रडायला लागली की नाही मला नाही बसायचं. आणि हे बघा.
गेलं.
थोडीशी गेली. हे तर लहानपणी सगळ्यांनी वाजवलंच असेल. त्याच्यानंतर ना परत रिक्षात बसलो आणि निघालो पुढं. पुढं निघाल्याच्या नंतर ना सगळे खुश होते, आनंदात होते, कारण की आईकडं जायचं आहे त्यांना म्हणल्यावर काय, आणि माहेरी जाताना लय आनंद असते बायको, कारण की सारखं सारखं जायला भेटत नाही. त्याच्यामुळे त्यात पिल्लू खूप खुश होते, कारण मामाला भेटायला जायचं होतं तिला. आणि आत्ता आत्ता ती कुठेतरी बोलतीये, आता ती 3 वर्षाची होईल आणि आत्ता आत्ता कुठेतरी बोलते, त्यामुळे तिचा तो आवाज आणि तिचं ते बोबडेपणा ऐकताना इतका एन्जॉय केला मी, कारण की खूप दिवसानंतर तिला भेटत होतो. पुण्यात आत्ता मध्यंतरी आली होती तरीसुद्धा तिला भेटायला भेटलं नव्हतं, पण आता तिचा आवाज काका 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 करून खूप भारी आणि खूप मजा आली. मग खंडाळा घाटात पोचलो. खंडाळा घाटात बी तीच तरा होती की ऊन असल्यामुळं काय थंडी वाटतच नव्हती, तरीसुद्धा आता काय आपल्याला एन्जॉय तर करायचं आहे, तर ऊन तर ऊन, त्यामुळे एन्जॉय करायला आम्ही थांबणारच होतो. आणि खंडाळ्याचे म्हणजे ह्या ब्रिजवर आहे ना, दरवेळेस मी आलो की एका ठिकाणी थांबतो, ते ठिकाण तुम्हाला दाखवतो आणि तुम्ही बी आले ना तर नक्की तिथं थांबत जावा. काय आहे, आपल्या भरोश्यावर ह्यांनी गाड्या लावलेल्या असतात आणि आपण जर थांबलो नाही तर त्यांचा बिझनेस होणार कसा. त्याच्यामुळं आम्ही ह्या आजीच्या इथं दरवेळेस थांबतो. ही आजी मी खूप वर्षापासून ह्या आजींना ओळखतो. भरपूर वेळा ते आता पैसेच घेत नाही, त्यांना घ्या घ्या म्हटलं तरी ते पैसे घेत नाही, राहू दे म्हणतात. आणि एवढ्या मोठ्या मनाचे जर माणसं आपल्याला भेटत असतील तर मग का नाही त्यांच्यासाठी 2 मिनटं थांबायचं. आमच्याकडे भरपूर काय खायला होतं तरीसुद्धा आजीसाठी मी शेंगा घेतल्या. तर पहिले एकदा एकच घेतल्या होत्या, पण त्याच्यानंतर म्हणलं अजून एक द्या, मग दोन शेंग्याचे ग्लास घेतले. त्याच्यानंतर त्यांच्या संग बोलत होतो की कसं चाललंय, पण आजी म्हणत होती एवढा माल पडलाय तरी अजून पण धंदा काय होत नाहीये. त्याच्यानंतर त्याच्यासमोर एक जोडपं माकडाला काहीतरी खाऊ घालत होतं. तुम्ही बघू शकता पिवळ्या शर्टवाल्याच्या तिथे शेजारी माकड आहे, त्या माकडाला काहीतरी खाऊ घालत होते. तर हे एकच माकड होतं. पूर्वी खूप माकडं इथं बसलेली असायची, आजही असतात पण खूप जास्त पहिल्यासारखी भेटत नाहीत. मग माकडाचं दर्शन घेतलं आणि आम्ही नंतर पुढं निघालो. पुढं निघाल्याच्या नंतर ना आलो खंडाळा घाटामध्ये खालच्या साईडला. मग काय पोलिसांनी अडवलं आणि पोलिसांनी अडवलं तिथं दरवेळेस पैसे द्यावाच लागतात. पहिले खाली द्यायला लागायची येताना, पण ह्यावेळेस जातानाच त्यांनी पैसे घेतले. आणि हे प्रत्येकाला असतंच, जुन्या हायवेने तुम्ही जेव्हा जाता त्यावेळेस MH 12 MH 14चा जोही रिक्षावाला असेल तिथं तुम्हाला पैसे द्यावेच लागतात. आणि आपल्याला हे माहीत असल्यामुळं आम्ही बी जास्त पोलिसांसंग हुज्जत घालत बस नाही. चला पुढचा प्रवास भाग 2 मध्ये बघूयात. बाय.